शेतकरी मित्रांनो नमस्कार. बटाट्याचा पहिला वीस दिवसाचा व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही बघू शकता. पहिल्या वीस दिवसाचं जे नियोजन आहे ते त्याच्यामध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे. आता वीस दिवसापासून पंचेचाळीस दिवसामध्ये बटाट्यामध्ये काय काय कामकाज केलं पाहिजे उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून, तेच ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. त्यामध्ये त्याचं माती लावणं आलं, भर लावणं आलं, त्याच्या त्यामध्ये आपण महत्त्वाच्या आळवण्या आणि ड्रिंचिंग आल्या, आणि त्या ठिकाणी कसं हे उत्पादन आपण एक क्विंटल जर आपण बेणं लावलं असेल तर ते कसं दहा क्विंटल, बारा क्विंटल, पंधरा क्विंटलपर्यंत नेऊ शकतो, त्याबद्दलच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला बघायचा आहे आणि चॅनलला जर सर्वप्रथम जर आला असेल तर चॅनल सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला हा प्लॉट पूर्णपणे उगवून होतो, म्हणजे वीस दिवस त्याला मॅक्सिमम लागतात पूर्ण उगवण क्षमता त्याची येण्यासाठी आणि उगवून येण्यासाठी, त्याच्यानंतर तो नेक्स्ट जे पंधरा ते वीस दिवस आहे त्यामध्ये तो त्याची मॅक्सिमम त्या ठिकाणी ग्रोथ घेत असतो. त्यावेळेस त्याला मॅक्सिमम न्यूट्रिएंटची गरज त्या ठिकाणी भासत असते, त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी मॅक्सिमम पोषण त्याला देणं गरजेचं आहे. ते आळवण्याच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला प्लॉट हा पंचवीस दिवसाचा होतो त्यावेळेस त्याला फ्लावरिंग त्या ठिकाणी कुठं दिसायला चालू होईल, त्यावेळेस आपल्याला तेरा चाळीस तेरा एकरी पाच किलो त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाच दिवस जाऊन द्या. पाच दिवस गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट पाच किलो प्लस बोरॉन पाचशे ग्राम त्या ठिकाणी द्यायचं आहे. नंतर परत पाच दिवस जाऊ द्या. पाच दिवस गेल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी पंधरा आठ पस्तीस एकरी तीन किलो सोडून घ्यायचा आहे ड्रीपच्या माध्यमातून. आणि ज्यावेळेस आपला प्लॉट हा पंचवीस दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला त्याला भर लावून घेणं गरजेचं आहे. भर लावल्यामुळं काय होणार आहे, भर लावल्यामुळं आपले जे मधलं तण ते तर जाणारच आहे, पण बटाटा आपला ज्यावेळेस साईज घेतो त्यावेळेस तो जमिनीच्या वर येतो आणि हिरवा होतो, त्यामुळं त्याला जी मार्केटची जी प्राईज आहे त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि चांगलं मॅक्सिमम प्राईस किंवा क्वालिटी प्रोड्यूस आपल्याला मिळत नाही. त्यामुळं भर लावणं फार गरजेचं आहे. ते तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्यानं लावू शकता किंवा बैलाच्या लेझर यंत्रणा लावू शकता किंवा मॅन्युअली आपण माणसं लावून त्या ठिकाणी दताळाच्या सहाय्यानं पूर्ण भर लावू शकता. फक्त काळजी एक घ्यायची की ती जी माती आहे ती पूर्ण बेडवर जाईल आणि बटाट्याला त्या ठिकाणी मॅक्सिमम भर लागेल. त्या ठिकाणी ज्यावेळेस आपलं पस्तीस दिवसाचं पंधरा आठ पस्तीस सोडून झाल्याच्या नंतर किंवा सोळा आठ बत्तीस सोडून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, चार पाच दिवस ते जाऊ द्या. चार पाच दिवसानंतर आपल्याला त्या ठिकाणी परत कॅल्शियम नायट्रेट पाच किलो अधिक बोरॉन पाचशे ग्राम परत द्यायचं आहे. त्यावेळेस आता आपला जो प्लॉट आहे तो मॅक्सिमम फ्लॉवरिंग स्टेजला असेल आणि त्याची सेटिंग खाली चालू झालेली असेल. कॅल्शियम बोरॉननं शंभर टक्के त्याची सेटिंग होईल, पिकं बटाटे मॅक्सिमम खाली लागतील त्याच्यानंतर चार ते पाच दिवस जाऊ द्या. चार ते पाच दिवसाच्या नंतर आपल्याला झिरो बावन्न चौतीस त्या ठिकाणी एकरी पाच किलो सोडून घ्यायचं आहे. झिरो बावन्न चौतीस पंचेचाळीसाव्या दिवशी सोडून झाल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी दुसरी भर त्याला लावून घ्यायची आहे. पंचेचाळीस दिवसाचा ज्यावेळेस आपला प्लॉट होतो त्यावेळेस तुम्ही दुसरी भर त्या ठिकाणी आपल्याला लावायची आहे. दुसरी भर लावल्याच्या नंतर आपल्याला आता आपला प्लॉट जो आहे हा फ्लॉवरिंगच्या फ्लॉवरिंग त्याची कंप्लीट झालेली असेल आणि खाली बटाटे त्यानं पकडलेले असेल आणि तो साईज घेणं त्या तिथून पुढं चालू होईल. मग याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपला प्लॉट हा पन्नास किंवा बावन्न दिवसाचा होतो, पंचावन्न दिवसाचा होतो, त्यावेळेस आपल्याला पोटॅशियम शोनाईट त्या ठिकाणी सोडायचं आहे एकरी पाच किलो. त्याच्यासोबत पाचशे ग्राम बोरॉन आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपला बटाटा जो आहे तो चकाकी पूर्ण त्याला राहील आणि त्या ठिकाणी चांगलं त्याला उत्पादन येईल. आणि ज्यावेळेस आपला प्लॉट हा पंचावन्न दिवसाचा होतो किंवा साठ दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला एकरी एक लिटर क्लोरो प्लस सायपर हे कीटकनाशक देऊन घ्यायचं आहे. त्याचं कारण असं की ज्यावेळेस आपला बटाटा हा मॅक्सिमम बनलेला असतो त्यावेळेस त्याच्या जे खाल्ले बटाटे असतात त्याला आळीची त्या ठिकाणी समस्या जाणवते आणि त्याला ती आळी नियंत्रणित ठेवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी क्लोरो एक लिटर प्रति एकर देऊन घ्यायचं आहे. तर हे होतं बटाट्याचं साठ दिवसाचं नियोजन. स्प्रेइंग शेड्यूल जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता, स्प्रेइंग शेड्यूल पण देईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बटाटे उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.